म्हणतात ना, भक्तीमध्येच शक्ती असते आणि ही शक्तीच कधी एखाद्याला डोंगर चढवते तर कधी सायकलवर बसवून पंढरीच्या वारीला घेऊन जाते. गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुपचे दोन सदस्य सायकलने पंढरपूरच्या दिशेने निघाले आहेत. हरिनामाचा गजर करत विशेष म्हणजे हे सायकलस्वार तब्बल सातशे किलोमीटरचा प्रवास करत आहे. तर यामध्ये एक अडुसष्ट वर्षीय आहे आणि दुसरे माजी सैनिक असून त्यांनी त्यांचा एक पाय एकोणीसशे नव्याण्णवच्या युद्धात गमावलाय. त्यांच्या या श्रद्धेचा आणि जिद्दीचा सध्या सर्वत्र कौतुक होतंय. गोंदियाच्या रस्त्यावरून निघालेले हे दृश्य पाहिल्यावर कोणाचंही लक्ष थांबून जातंय. वारीचं वेड बालपणापासूनच होतं. यंदा ठरवलं की चालत नाही तर सायकलने विठुरायाच्या दर्शनाला जायचं. दररोज नव्वद ते शंभर किलोमीटरचा प्रवास करून सात दिवसात पंढरपूर गाठायचं असं त्यांनी ठरवलं आहे. गोंदियाचे सायकली वारकरी केवळ देवदर्शनासाठीच नाही तर समाजाला श्रद्धा, चिकाटी आणि पर्यावरणपूरक प्रवासाचं देखील एक उदाहरण देत आहे.
मैं आज गोंदिया से पंढरपुर की और निर्वाण जी के साथ में मैं सफ़र कर रहा हूँ और हमारा रूट रहेगा गोंदिया से भंडारा, नागपुर, वर्धा, यवतमाल, नांदेड़, लातूर, लातूर से सोलापुर, सोलापुर से पंढरपुर। ये हमारा रन होगा और ये एक हफ्ते का रन है हमारा पहुंचने का। वहाँ पे बाईस तारीख को हम लोग वहाँ पहुँच जाएंगे। और ये गर्मी का भी समय है, आपको सोचना है कि गर्मी में भी हमको साइकिलिंग करना है, बरसात का भी समय है, उस पानी में गीले होते हुए भी हमको साइकिलिंग करना है। ये स, ये जो साइकिलिंग रहेगा वो ऐतिहासिक रहेगा, जिसमें गर्मी और पानी दोनों को सहन करते हुए हमको ये सफ़र को पूरा करना है। और मैं ये चाहता हूँ कि गोंदिया के जितने भी लोग हैं, अपने स्वास्थ्य को समृद्ध बनाना है, टिकाऊ बनाना है, तो आप रोज़ सवेरे आधा घंटा साइकिलिंग करिए, जिसका आपको किसी प्रकार की बीमारी, बड़ी बीमारी नहीं होगी, जिसमें।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.